अखेर सोन्याचं काळं सत्य उघड झालं. सोन्याचा खरा भाव भलताच निघाला. सोन्याच्या बाजारात नुसते भाव वाढत होते, कारण हे सत्य लपवलं जात होतं. संपूर्ण भारतात बाजारपेठेमध्ये हे सत्य लपवलं होतं, जे सत्य आज पहिल्यांदा समोर आलं. सोन्याचे भाव वाढत होते. प्रत्येकाला वाटत होतं सोन्याची मागणी वाढली असेल, डॉलर वाढला, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत काहीतरी झालं, पण नाही. सोन्याच्या भाव वाढण्यामागचं काळं सत्य बाहेर आलं. कारण पहिल्यांदा आजच सोन्याची अतिशय खरी ओरिजिनल किंमत पहिल्यांदाच भारतासमोर आली आहे. आता ज्या लोकांनी सोनं खरेदी केलं होतं त्या लोकांची चिंता वाढणार की काय अशी शंका निर्माण झाली आहे, कारण की ग्राहकांची मोठ्या प्रमाणात लूट झाली आहे. सर्वसामान्य ग्राहकांची फसवणूक कशा पद्धतीनं करण्यात आली या संदर्भातील अतिशय धक्कादायक आणि संतापजनक माहिती समोर आली आहे. आज सकाळी बाजार उघडला होता. काल सोन्याच्या भावामध्ये शंभर दीडशे रुपये कमी झाले होते. त्यामुळे काही लोकांनी काल सोनं खरेदी केलं, काहींना आज खरेदी करायचं होतं. लोकांना वाटलं कालच्यासारखा आजही शंभर दीडशे रुपयांनी कमी होईल किंवा दोनशे हजार रुपयांनी वाढेल, काहीतरी असं होईल लोकांना वाटत होतं. पण सगळा भावच उलटा झाला. कारण की जो भाव आजपर्यंत दाखवला जात होता तो भाव भलताच निघाला. कारण की सोनं कशामुळे वाढतंय यांचं कारण दाबून टाकण्यात आलं होतं आणि अखेर दाबून टाकलेलं सत्य उघड झालं. अखेर सोन्याचा आज खरा भाव निश्चित झालाय. आणि अशाच एक धक्कादायक आणि गुप्त बातमी समोर आली, जी आजपर्यंत कधीच उघड केली नव्हती, जी दाबून टाकली होती, पण ती आज बाहेर आल्यामुळे अक्षरशः ग्राहकांची धांदल उडाली आहे. जी प्रचंड लोजात लुटालूट आणि जी नफेखोरी सुरू होती ती अचानक सगळी माहिती बाहेर आल्यामुळे अख्खा बाजार हा उलथापालथ त्याच्यामध्ये झालेली पाहायला मिळाली आहे. मग आजचा खरा जो सोन्याचा नक्की भाव आहे तो काय आहे? अठरा कॅरेट सोन्याचे आजचे एकदम ओरिजिनल भाव, सत्य भाव काय आहेत? बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचे अचूक शंभर टक्के भाव किती आहेत? बावीस कॅरेट सोना जे दागिन्यांसाठी वापरलं जातं त्याचे खरोखरचे भाव किती आहेत? सगळ्या गोष्टी एकदम सविस्तर तुम्हाला पुरावेसहित दाखवणार आहेत. पहा, तुम्ही जो भाव टीव्हीवर बघायचे, तुम्हाला वाटायचं भाव वाढले आहेत, आता काय भाव कमी होत नाहीत. काही लोकांनी तर सोनं घ्यायचं की नाही असा विषय सोडून दिला होता. पण खरे भाव दुसरेच होते, जे भाव दाबून टाकले होते आणि जे दाखवले जात होते. अखेर सत्य भलतंच निघालं आहे. मग नेमकं असं काय घडलं, कोणतं गुपित बाहेर आलं ज्यामुळे ग्राहकांची ही प्रचंड लुटालूट झाली आहे? अशा पद्धतीनं ग्राहकांची फसवणूक आत्तापर्यंत झाली आहे. सगळी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पहा, बरेच लोक सोन्या चांदीचे दररोजचे भाव वाढलेले पाहून घाबरत होते. काही जणांनी तर सोन्यावर बहिष्कार टाकावं की काय अशी परिस्थिती आणली होती. खरंच याचं कारण कोणालाच माहिती नव्हतं. जे कारण टीव्हीला दाखवलं जायचं, जे कारण बाजारात सांगितलं जायचं ते वेगळंच होतं. प्रत्येकाला वाटायचं सोनं पळतंय, सोन्याचे भाव वाढत आहेत, सोनं शेवटी सोनंच असतं, त्याच्यामुळे ते वाढतच राहील. पण पहा, जी कृत्रिम पद्धतीनं वाढ पाहायला मिळाली त्याच्या मागचं खरं आणि सगळ्यात भयानक कारण जे उघड झालं, आणि त्यामुळे सत्य भाव पहिल्यांदाच हे पाहायला मिळणार आहेत. हा मार्केटमध्ये तुम्हाला कोणीही माहिती देणार नाही, कोणीही आतल्या गोष्टी सांगणार नाही, जी तुम्हाला आत्ता समजणार आहे. या व्हिडिओमधल्या सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे भाव कसे राहणार, किती रुपयांपर्यंत सोनं उडी मारणार आहे, सगळी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये देणार आहेत. तुम्हाला फक्त आजचे भाव देऊन थांबणार नाही, तर दोन हजार सव्वीसच्या सालाचा सगळा अंदाज व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहेत. व्हिडिओमध्ये पुढील दोन मिनिटात तुम्हाला सोन्याच्या बाबतीतली अशी अतिशय गुपित माहिती तुम्हाला समजणार आहे की जी तुम्हाला कोणी सांगत नाही, जे मुद्दामून दाबून टाकली होती आणि त्यामुळे ग्राहकांची लुटालूट झालेली आहे. प्रचंड फसवणूक ग्राहकांची झाली आहे. लोकांनी मनाशी पक्कं ठरवून घेतलं होतं की सोनं वाढत राहणार, सोन्याचे भाव दोन लाख होणार, तीन लाख होणार. पण मग खरा गेम नेमका कोणी केला होता आणि तुम्हाला सोन्याचा फायदा घेण्यासाठी काय करावं लागेल, सगळी गुपितं तुम्हाला उघड करणार आहेत. पहा, जर तुम्हाला सोने चांदीच्या खरेदीमध्ये कधीच नुकसान होऊ द्यायचं नसेल तर ही गुपित माहिती असणारा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय बंद करू नका. व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी आपण अठरा कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत, अठरा कॅरेट सोन्याचे खरे भाव, खोटे नाही, खरे भाव आपण त्या ठिकाणी सांगणार आहेत, खरे भाव किती आहेत, त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचे खरे भाव, ओरिजिनल भाव किती आहेत, त्यानंतर चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे खरे भाव किती आहेत आणि चांदीचे ओरिजिनल भाव किती आहेत हे आपण पाहणार आहोत. तसेच सोने चांदी सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सोने चांदी का रॉकेटच्या वेगानं पळत आहे, का चांदीनं सगळे विक्रम मोडले याचं देखील अगदी लपवलेलं कारण तुम्हाला सांगणार आहे. सगळी माहिती उघड होणार आहे. पहा, सोने चांदीत जर फसवणूक होऊ द्यायची नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण अतिशय लक्षपूर्वक पहा. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण पाहणार आहोत की गेल्या अठ्ठेचाळीस तासात काय घडामोडी नेमकं घडल्या, ज्यामुळे मार्केट हे एकशे ऐंशी डिग्रीमध्ये पूर्ण फिरलं. कोणती माहिती दाबून टाकली होती, सोन्याचे कसे खोटे भाव दाखवले जात होते आणि खरे भाव काय आहेत हे आपण पाहणार आहोत. आणि लगेच चांदीचा आजचा ताजा भाव काय आहे, चांदी किती रुपये किलोनं विकली जात आहे आणि लगेच अठरा कॅरेट सोन्याचा खरा भाव, बावीस कॅरेट सोन्याचा खरा भाव आणि चोवीस कॅरेट सोन्याचा खरा भाव पाहणार. आता जर तुम्ही थोडं जर लक्षपूर्वक बघितलं तर मागील बाजारामध्ये जर आपण एक सोने चांदीचा जर आलेख बघितला किंवा चढ उतार जर बघितला तर सोन्याच्या भावात एक पंधरा दिवसापासून सलग एक वाढता एक वाढता जो क्रम आहे तो पाहायला मिळत होता. पण अचानक दोन दिवसात शंभर दोनशे रुपयांनी घट झाली. आता सलग पंधरा दिवस सोनं वाढत होतं आणि शंभर दोनशे रुपयांनी कमी झालं म्हणून कदाचित लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण खरी गुपितं तर इथेच दडलं होतं, कारण की मग झालेली वाढ ही नैसर्गिक होती की कृत्रिम होती, त्याच्यामुळे काय काळं सत्य लपलं होतं, नेमकं काय घडलं की ज्यामुळे काही मुठभर लोक नाचू लागले आहेत. पहा, गुपित असं याच्यामध्ये उघडकेस येण्यामागचं कारण असं झालं की सोनं खरेदी करण्याची जी पद्धत आहे किंवा जे लोक सोनं खरेदी करतात, आता एकतर सर्वसामान्य लोक असतात जी लग्नासाठी किंवा पत्नीसाठी, बहिणीसाठी अशा प्रकारे थोडेफार सोनं करत असतात. आता या लोकांमुळे काही झालं नाही, खरा प्रॉब्लेम झाला जी मुठभर लोक आहेत ज्यांनी हक्क मार्केट फिरवलं, ज्यांनी पूर्ण मार्केटची दिशा बदलवली, त्या लोकांमुळे खरा विषय झालेला आहे.
यांनी नेमकं काय विषय केला आणि मग खोटे भाव नेमकं कोणती आहेत, खरे भाव नेमके कोणते आहेत, सगळं सविस्तर तुम्हाला गणित समजून सांगणार आहे. कारण की हे जर गणित समजलं तर तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये इतका फायदा होईल की तुम्ही आनंदानं नाचू लागल.
आता सर्वप्रथम आपण चांदीच्या भावाने सुरुवात करतोय. पहा, चांदी ही आता नवीन सोनं होत आहे. चांदी नव्या काळातली सोनं होणार आहे. मग चांदीचा भाव नेमकं काय आहे? आता पहा, चांदीला लोक हलक्यात घेत होते. म्हणजे तुम्हाला आत्ता जरी विचारलं की चांदीचा काय भाव आहे, तर तुम्ही म्हणाल असेल शंभर रुपये ग्राम. लक्षात घ्या, आजचा जो चांदीचा भाव आहे तो अतिशय वेगळा आहे. पहा, सोन्याचे भाव कुणाला विचारले तरी सोन्याचे भाव लोकांना तोंडपाठ असतात, कारण की ते दररोज पाहतात. पण चांदीचा भाव सहसा कोणी पाहत नाही, क्वचितच पाहिला जातो. काही न्यूज आली, काय आली, पण चांदीच्या भावामध्ये जी उलटभर घडली आणि त्यानंतर लगेच अठरा कॅरेट सोन्याचे दर आजचे जर बघायला गेलं तर ते आहेत दोनशे चौदा रुपये. दोनशे चौदा रुपये प्रति ग्रॅम. आता तुम्ही अंदाज घेऊ शकता, दोनशे चौदा रुपये प्रति ग्रॅम ही जर हिशोब केला तर एका तोळ्याला चांदी आहे दोन हजार एकशे चाळीस रुपये आणि एका किलोला जर हिशोब केला तर दोन लाख चौदा हजार रुपये प्रति किलो ही चांदी आज त्या ठिकाणी मार्केटमध्ये विकले जात आहे. आता हे जे भाव आहेत याच्या मागचं खरं गुपित काय आणि सोन्याच्या भाव दाबून टाकण्यामागचं आणि खोटे भाव दाखवण्यामागचं कारण काय, कोणी नेमका हा गेम केला, कोणाचं षडयंत्र आहे हे पुढे सांगतो. कारण की दोन हजार सव्वीसमध्ये एक जानेवारीपासून हे होणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक आता ही माहिती ऐका. आता चांदीच्या भावाने नक्कीच तुम्हाला धक्का दिला असेल, पण सोन्याचा भाव तुम्हाला करंट देणार आहे, कारण की सोन्याच्या भावामुळे अक्षरशः एक धक्का संपूर्ण नागरिकांमध्ये पसरला आहे. आता पहा, अनेक दिवसापासून एक गोपीत दाबलं जात होतं, त्यामुळे ग्राहकांची लूट फसवणूक होते की काय अशा पद्धतीचीही निर्माण झाली होती. आता याच्यामध्ये जे साठेदार असतात किंवा मोठ्या लेवलचे खरेदीदार असतात किंवा खूप मोठ्या प्रमाणात सोने चांदी खरेदी करणारे लोक असतात, तर असे लोक सोन्याची एक कृत्रिम मागणी तयार करतात. मोठ्या प्रमाणावर खरेदी करून सोन्याची मागणी वाढवून टाकतात आणि ती मागणी वाढली की भाव वाढतो आणि अशा प्रकारे एक वातावरण निर्माण झालंय. आता पहा, चांदीचा भाव तुम्हाला सांगितला. आता आपण अठरा कॅरेट सोन्याचा जो खरा भाव आहे तो आपण सांगतोय, त्यानंतर बावीस कॅरेटचा भाव, त्यानंतर चोवीस कॅरेटचा भाव काय आहे पहा. माहिती दाबून टाकण्याचा प्रकार काय आहे, बाजार ओपन झाला, कोणाकडून झाला, त्याचा गोरगरीब जनतेवर काय फायदा झाला, तोटा झाला, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतोय. आत्ताच आपण चांदीचे भाव बघितले. आता हे जे भाव आहेत तरीही आपण हे तुम्ही डायरेक्ट खरेदी करायला गेले तर तुम्हाला हाच भाव पडणार आहे. आता तुम्ही जर मार्केटचे ट्रेडिंग भाव बघितले तर ते वेगळे दिसतील, पण हे दुकानातले भाव आहेत आणि एकदम रिअल आहेत. तुम्ही मार्केटचे भाव पाहताल तर ते वेगळे असतात, पण इथे तुम्हाला खरी माहिती मिळणार आहे, खरा भाव समजणार आहे, ज्यामुळे तुमची लूट होणार नाही. आता सोन्याऐवजी चांदीचे भाव जे आहेत ते गगनाला भिडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आणि चर्चेचा विषय हाच झालाय की दोनशे चौदा रुपये प्रति ग्राम ही चांदी आज आहे, म्हणजेच एका किलोला चक्क दोन लाख चौदा हजार रुपये प्रति किलो दराने ही चांदी आज विकली जात आहे.
आता पहा, दिवाळीच्या आधी तुम्ही चांदीचं जर गणित बघितलं असेल तर दिवाळीआधी भाव शंभर, एकशे दहा किंवा एकशे वीसच्या आसपास होते. ती अचानक एकशे नव्वदला जाऊन टेकली होती आणि पुन्हा एकशे पन्नासपर्यंत खाली येऊन थांबली होती. पण त्यानंतर पुन्हा चांदीने जो वेग पकडला त्यामुळे चांदीने दोनशे रुपयांचा टप्पा केव्हाच पार करून टाकला. आता तुम्हाला चांदीसाठी इतके पैसे मोजावे लागतील. तसं पाहिलं तर चांदी काय आपल्याकडे फारशी मोठ्या प्रमाणात घेतली जात नाही, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे सोन्याचा. आता सोन्याची अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे भाव कशा पद्धतीने फिरणार आहेत, गुपित भाव नेमकं काय आहेत, हेच सत्य आणि माहिती नेमकं काय समोर आली आहे हे सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, आता काय झालं, बऱ्याचशा हे जे भाव वाढत होते याचा फायदा काही मोठ्या गुंतवणूकदारांनी घेतला. वीस वीस किलोच्या लॉटमध्ये खरेदी करण्यात आली. चांदी त्या ठिकाणी काही मोठ्या प्रमाणात साठवून खरेदी करण्यात आली आणि ज्यामुळे आता ज्या लोकांनी आधीच खरेदी करून ठेवलं होतं ते लोक आता हसत आहेत आणि अशा प्रकारच्या मूठभर लोकांमुळे सर्वसामान्य माणसांसाठी त्या ठिकाणी भाव वाढलेले दिसत आहेत. एका प्रकारची कृत्रिम मागणी त्या पद्धतीने बाजारात तयार झाली आणि त्यामुळे सोने चांदीचा जो भाव आहे तो वाढला की काय अशी शंका येते. सगळेजण तर्क लावत होते की अमेरिका, भारत, रशिया किंवा इतर आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे हे होत असेल, पण आत्ताच्या बाजारपेठेचं चित्र काहीसं वेगळंच आहे. मग ते चित्र नेमकं काय आहे, त्याचा फायदा कोणाला होणार आणि तोटा कुणाला होणार? अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव, बावीस कॅरेट सोन्याचे ताजे भाव काय आहेत हे सगळं पहा, कारण तुमचा फायदा होणं अतिशय गरजेचं आहे. त्याकरता तुम्हाला ही जी माहिती होती, जी दाबून टाकली होती, ती खास तुमच्यासाठी पहिल्यांदा बाहेर काढली आहे. कारण मार्केटला तुम्ही जर भाव बघायला गेले तर ते वेगळे आहेत आणि आजचे भाव आपण जे सांगतोय ते अतिशय सत्य भाव आहेत आणि त्याच्यामध्ये कुठलाही फरक होणार नाही. आत्ताच आपण चांदीचे भाव पाहिले. आता चांदीने रेकॉर्ड ब्रेक तर मोडला आहेच, तो आहेच, पण मग सोन्याच्या भावात असा काय बदल झाला की त्यामुळे ग्राहक प्रचंड नाराज झाले? तर मग सोन्यासाठी मग काय परिस्थिती आहे, काय खरं तर गुपित आहे किंवा काय सोन्याचे खरे भाव आहेत ते आता आपण लक्षपूर्वक पाहतोय. चला तर मग अठरा कॅरेटपासून सुरुवात करूया. आज अठरा कॅरेट एक ग्राम वजनाचे सोने महाराष्ट्रात दहा हजार पाचशे चाळीस रुपयांना विकले जात आहे. हे हजार रुपये होतोय. तर अठरा कॅरेट दहा ग्राम म्हणजेच एक तोळा सोन्याचा भाव आज दहा लाख पाच हजार चारशे रुपये इतका भयानक झाला आहे. विचार करा, जिथे काही दिवसांपूर्वी अठरा कॅरेटला कोणी बहात्तर हजारात विचारत नव्हतं, तिथे आज एका लाखाच्या वर रक्कम मोजावी लागत आहे. आता वळूया बावीस कॅरेट सोन्याकडे, ज्याचा वापर आपण प्रामुख्याने दागिने बनवण्यासाठी करतो. मी तुम्हाला मागच्या दोन महिन्यांपासून वारंवार सांगत होतो की भाव वाढणार आहेत. ज्यांनी ऐकलं ते आज नक्कीच फायद्यात आहेत, ज्यांनी दुर्लक्ष केलं त्यांच्यावर आज पश्चाताप करण्याची वेळ आली आहे. आज बावीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचा भाव महाराष्ट्रात बारा हजार पाचशे बारा रुपये आहे. तर सर्वात महत्त्वाचं बावीस कॅरेट दहा ग्रॅम म्हणजेच एक तोळा सोन्याचा भाव आज एक लाख पंचवीस हजार एकशे वीस रुपयांवर पोहोचला आहे.
एका दिवसात झालेली ही वाढ खूप मोठी आहे. आणि शेवटी पाहूया चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव. येणारा काळ सोन्यासाठी सुवर्णकाळ असणार आहे. पुढच्या पाच वर्षात पैसे डबल करायचे असतील तर सोन्यात गुंतवणूक करा. जे लोक अजूनही भाव सत्तर ऐंशी हजारावर येईल या भ्रमात आहेत, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की शेअर मार्केट आणि सोनं कधीच जुन्या भावावर परत येत नाहीत, ते फक्त पुढे आणि पुढेच जातात. आज महाराष्ट्रात चोवीस कॅरेट नव्याण्णव पूर्णांक नऊ टक्के शुद्ध सोनं एक ग्रामला तेरा हजार सातशे ऐंशी रुपये आहे. दहा ग्रॅम म्हणजेच एक तोळा शुद्ध चोवीस कॅरेट सोनं आज एक लाख सदतीस हजार आठशे रुपयांनाच बाजारात विकलं जात आहे. हे भाव तुमच्यासाठी योग्य आहेत की अयोग्य, नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.